आकाश रागिणीला म्हणतो, आत्या मी अभिजितचं डिमोशन केलं, त्याच्या पदावरून त्याला हटवलं, म्हणून तू हे घर सोडून जातेस ना, म्हणून तू माझ्यावर रागवलीस ना. तेव्हा रागिणीला धक्काच बसतो. आकाशला काय उत्तर द्यावं हे तिला कळतच नाही. आकाश म्हणतो, ठीक आहे आत्या, मी अभिजितला त्याची पोझिशन, त्याचे सर्व अधिकार परत द्यायला तयार आहे. तर रागिणी म्हणते, पण मी कोणत्या तोंडाने तुला हे म्हणणार? अभिजितने जे काही केलंय त्यामुळे माझी आणि तुझ्या काकांची पतसुद्धा कंपनीमध्ये घसरली आहे. हे ऐकून अभिजितला मोठा धक्काच बसतो. तर आकाश हा रागिणीला समजवण्याचा प्रयत्न करतो, आज ना उद्या त्याला मी त्याचे अधिकार परत देणारच आहे आणि कंपनीतील तुझं आणि राजा काकाचं स्थान हे तसंच आहे. मला तुमच्या दोघांचीही गरज आहे. आत्या, तू मला सोडून नको जाऊ. मला माझ्या आयुष्यात आणि कंपनीत तुझ्या एक्सपिरियन्सची गरज आहे. तू जर मला सोडून गेली तर मी नाही जगू शकणार. परंतु रागिणी काहीच उत्तर देत नाही. आकाश हा आजीला म्हणतो, तू तरी आत्याला समजावून सांग. आजी म्हणते, हो ना रागिणी, आपण सगळे एकत्र गुण्यागोविंदाने राहूया, भांडणं मिटवून टाकूया. तर राजा काका म्हणतो, हो रागिणी, अजून आपलं मिशन भूमीसुद्धा बाकी आहे ना. अथर्व म्हणतो, आणि त्यासाठी आणखीन एक पाऊल पुढे पडलंय, भूमिताईने माझ्या आणि मानसीच्या लग्नासाठी होकार दिलाय. हे ऐकून रागिणीच्या पायाखालची जमीनच सरकते. आजी खूप खुश होते आणि म्हणते, पाहिलं का, चांगलं व्हायला सुरुवात झालीये. आता भूमीसुद्धा या लग्नासाठी तयार झाली, तिला सगळं आठवेल. आकाश म्हणतो, हो आत्या, उद्या आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचंय. त्यांच्या घरी शकुनाच्या वस्तू घेऊन जायच्या मानसीसाठी, आणि तुला सुद्धा एक महत्त्वाचं काम करायचंय. रागिणी विचार करू लागते की काय काम करावं लागेल. दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण कुटुंब हे भूमीच्या घरी पोहोचतं. त्यानंतर रागिणी मानसीला शकुनाच्या वस्तू देते. सगळे खूप खुश असतात. बाबा हे भूमीला म्हणतात, जाऊन सगळ्यांचं तोंड गोड करण्यासाठी गोड घेऊन ये. भूमी किचनमध्ये जाते तेव्हा आजी ही मानसीचं कौतुक करते की तिने छान अभिनय केलाय आणि पौर्णिमाला म्हणते, आता तुझी बारी आहे, काहीही गडबड करू नको. आकाश म्हणतो, ती काहीच गडबड करणार नाही. पौर्णिमाला आठवतं की आकाशने आपल्याला काय धमकी दिली होती, ती खूप घाबरलेली असते. तर आकाश म्हणतो, मी भूमीला भेटून येतो. भूमी किचनमध्ये काम करत असते, तेवढ्यात आकाश तेथे येतो. भूमीने गोड लाडू बनवलेला असतो, तो लाडू हातात घेतो आणि खाऊ लागतो. भूमी त्याला लाडू खाली ठेवण्यास सांगते आणि त्याच्याकडे खूप रागारागाने पाहते. आकाश भूमीला म्हणतो, बरं झालं तू माझ्या शब्दाचा मान ठेवून मानसी आणि अथर्वच्या लग्नाला होकार दिलास. तर भूमी चिडून म्हणते, तुझ्या शब्दाचा मान नाही ठेवलाय मी, मला अथर्व किती चांगला मुलगा आहे ना हे कळलं म्हणून मी लग्नाला तयार झाले. आकाश म्हणतो, ठीक आहे, आता आपल्या दोघांमधील गैरसमजसुद्धा दूर करूया. असं म्हणून आकाश हा भूमीच्या जवळ येऊ लागतो. तर भूमी त्याच्यावर खूप ओरडते आणि म्हणते, माझ्यापासून लांब राहायचं, माझ्यापासून जवळ येण्याचा प्रयत्न नाही करायचा, नाहीतर मी तुला सोडणार नाही. असं म्हणत ती स्वतःच आकाशच्या जवळ येते. आकाश म्हणतो, असं म्हणता म्हणता तूच माझ्या जवळ आली आहे. भूमी लगेच त्याच्यापासून दूर जाते.
ती म्हणते, ठीक आहे, पण माझ्यापासून दूर राहायचं. भूमी सर्वांसाठी चहा कॉफी घेऊन बाहेर जाऊ लागते. ती आकाशजवळ थांबते आणि म्हणते, हे तुझ्यासाठी चॉकलेट मिल्क. हे पाहून आकाशला खूप आनंद होतो. त्याला जुनी भूमी आठवते, ती आपली किती काळजी घ्यायची ते आठवतं. आकाश म्हणतो, माझी आवड तुझ्या लक्षात होती का? भूमी म्हणते, काही लक्षात नव्हती, पण तू माझ्या मनूच्या सासरचा आहे ना, तुझ्या आवडीनिवडीचा मला विचार करावाच लागेल, नाहीतर तिला सासरी त्रास होईल. पण दुसरा कोणताही अर्थ समजू नको, घे चॉकलेट मिल्क. असं म्हणून भूमी तेथून निघून जाते. आकाश खूप खुश होतो आणि म्हणतो, भूमी तू आता काही म्हणत असली की आपल्यात कोणतंही नातं नाहीये, परंतु अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला पुन्हा पुन्हा एकमेकांसमोर आणतील आणि तुला आपल्या नात्याची आठवण करून देतील. भूमी सर्वांसाठी गोड घेऊन बाहेर येते तेव्हा सगळेच जण म्हणू लागतात, हो चालेल ना. भूमी विचार करते काय झालं, तर रागिनी सांगते, मी माझा मोठा मुलगा अभिजितसाठी पौर्णिमाचा हात मागितलाय, त्याला पौर्णिमा खूप आवडली आहे आणि पौर्णिमासुद्धा या लग्नासाठी तयार आहे. हे ऐकून भूमीला जबर धक्काच बसतो आणि ती बाबांना विचारते, बाबा हे सगळं काय चाललंय? तर बाबा म्हणतात, भूमी लग्न अशीच जमतात आणि काय हरकत आहे ना, पौर्णिमा आणि अभिजित एकमेकांना आवडलेत, आपण त्यांचं लग्न करून देऊयात. आईसुद्धा म्हणते, हो बरोबर आहे, किती चांगला मुलगा आहे तो. तर भूमी म्हणते, पण अभिजित कसा आहे ते आपल्याला माहीत नाहीये ना. आई म्हणते, त्यात काय माहीत करून घ्यायचं, एकाच आईची दोन मुलं आहेत, आता अथर्वराव चांगले आहेत, मग अभिजित सुद्धा चांगलेच असतील ना, त्यात काय जाणून घ्यायचंय. सगळेजण भूमीला समजवण्याचा प्रयत्न करतात, पण भूमी म्हणते की अथर्व आणि मानसीचं एकमेकांवर प्रेम होतं, ते लव्ह मॅरेज आहे, परंतु अभिजितचं शिक्षण काय, ते काय करतात ते आपल्याला माहीतच नाही. रागिनी सांगते, खूप चांगला मुलगा आहे अभिजित, परदेशातून बिझनेसचं शिक्षण घेऊन आलाय, आकाश आणि माझ्याबरोबर कंपनी सांभाळतो, मग तुला काय हरकत आहे. परंतु भूमीला हे पटत नाही. सगळं इतकं फास्ट का होतंय, घाईघाईने काय होतंय हेच तिला समजत नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मानसी, अथर्व, पौर्णिमा आणि अभिजितचं लग्न सुरू असेल, परंतु पौर्णिमा एक प्लॅन तयार करणार आणि भूमीसमोर चक्क तिच्या आणि आकाशची लग्नपत्रिका ठेवणार. आकाश भूमीच्या आधी हे पाहिल, त्याला डॉक्टर काय म्हणाले ते आठवणार आणि तोही लग्नपत्रिका लपवेल, परंतु भूमी हे पाहिल आणि विचारेल, तू काय लपवतोय? मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत शुभविवाह या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.